तीन हजार कोटीचा वल्गना करण्यापेक्षा पश्चिमेचे पाणी पूर्वेकडे वळवण्याच्या कामासाठी किती निधी आणला? चालू वर्षी पर्जन्यमान कमी झाले, परिणामी ऊसाचे उत्पादन घटले. त्याचा परिणाम पुढच्या गळीत हंगामावर मोठ्या प्रमाणात जाणवणार असून शेतकरी सभासदांकडील उभे असलेले ऊसाचे पीक व खोडवा जगवण्याचे मोठे आव्हान असून उन्हाचा तडाखा प्रचंड आहे. तेव्हा मायबाप शासनाने गोदावरी कालव्यांना तातडीने एक पाट पाण्याचे आवर्तन सोडावे, अन्यथा शेतकरी उद्ध्वस्त होईल अशी भीती संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांनी व्यक्त केली. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या एकसष्टाव्या गळीत हंगामाची सांगता बुधवारी अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत संचालक राजेंद्र व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ स्वाती कोळपे या उभयंतांच्या हस्ते संपन्न झाली. त्या प्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते.
त्यांनी उगाचच इतक्या गप मोठमोठ्या गप्पा गोष्टी करण्यापेक्षा त्यांच्या वडिलांच्या कार कारकिर्दीमध्ये एक समन्यायी कायदा जे आल्यामुळं आईतला शेतकरी जो उद्ध्वस्त झालेला आहे, त्यांच्यामुळं हा कोपरा तालुक्यातला शेतकरी जो उद्ध्वस्त झालेला आहे, त्याच्यासाठी जर कधी पाचशे कोटी जरी आणले तरी पश्चिमेचं पाणी पूर्वेकडं वळवता येईल. उगाच तीन हजार कोटीच्या गप्पा करण्यापेक्षा कोपरगाव शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटेल. कोपरगावातल्या आणि मराठवाड्यातल्या आणि नाशिक नगर आणि मराठवाडा तिन्ही भागातल्या लोकांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. मला त्यांना एकच सांगणं आहे, उगाच रोज गप्पा गोष्टी करण्यापेक्षा, लोकांना कॉन्ट्रॅक्टचं लालूच दाखवण्यापेक्षा लोकांच्या हिताचं कामं करा. शेतकऱ्यांना ज्या तुमच्या वडिलांनी शेतकऱ्याला उद्ध्वस्त केलंय, या शेतकऱ्याला जर कधी एखाद्या शेतकऱ्यांनी जसा रुमणे मोर्चा फुले साहेबांच्या काळामध्ये रुमणे हातात घेतलं, तुमच्या विरुद्ध रुमणे घेऊन तुमच्या पाठीमागं लागला नाही शेतकरी, हेच भाग्य समजा, कारण की हे तुमचं पाप आहे. तुमच्या पापाची शिक्षा या गोदावरी उजव्या आणि डाव्या कॅनलच्या शेतकऱ्याला भोगावं लागत आहे. आणि ती जर कधी तुम्हाला जर कधी खऱ्या अर्थाने प्रायश्चित्त करायचं असेल तर पश्चिमेचं पाणी पुरवायला उगाच तीन हजार कोटीच्या गप्पा गोष्टी करण्यापेक्षा पाच सहाशे कोटी रुपये सुद्धा लागणार नाही त्याला. जे तिथं चारशे चाळीस पन्नास टीएमसी पाणी जे आपल्याकडे आज डेफिसिट आहे ते वळवायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. कारण की आदरणीय कोल्हे साहेबांनी त्यावेळेस मुकणे असेल, कश्यपी असेल, वालदेवी असेल, भाम असेल, बाहुली असेल, या सगळ्या धरणांना चालना दिली म्हणून इतके वर्ष गेल्या चौऱ्याऐंशी पासून तर आतापर्यंत आपण जगत आलेलो आहे.
उगाच दीडशे कोटीचं किती झालं त्याच्यावरती मी नंतर बोलत, काय झालं काय नाही. त्याच्या अगोदर चार नंबरचा तळा सुद्धा ते पंचवीस तीस एकराचं आहे, ते पाच नंबर पेक्षा मोठा आहे. उगाच काहीतरी गप्पा गोष्टी करायच्या, लोकांना दिशाभूल करायचं, यापेक्षा कोणी प्रश्न उपस्थित केले, या स्थितीला कोणी आणलं लोकांना, हे आपण नीट पाहिलं पाहिजे. आजही शेतकरी वर्गाने आपल्या हक्काच्यासाठी लढा द्यायला सज्ज झालं पाहिजे. मी सांगतो, जर कधी हे सांगतात तीन हजार कोटीचे जर कधी पैसे आणले म्हणून शेतकऱ्यांनी विचारलं पाहिजे की पश्चिमेचं पाणी पूर्वेला वळवण्याच्यासाठी यांनी किती रुपये आणले, हे सगळ्या शेतकऱ्यांनी प्रत्येक गावोगावी यांना आता प्रश्न केला पाहिजे की आमच्यासाठी काय केलं. हे जे पाणी आज दोन हजार पाच साली तुमचे पिताश्री विधानसभेमध्ये ज्यावेळेस असतात त्यावेळेस ते झोपलेले होते का? त्यांच्या काळामध्ये हा काळा कायदा आला आणि समन्यायी म्हणजे आपलं पाणी खाली मराठवाड्याला, त्या मराठवाड्याला जायकवाडीला जायकवाडीला देण्याच्या बद्दल आमचं म्हणणं नाही, पण पश्चिमेचं पाणी जर कधी त्यावेळेस धरणं सुरू केले असते तर हा डेफिसिट भरून निघाला असता. म्हणजे एकाच्या तोंडाचं काढून दुसऱ्याच्या दुसऱ्याला त्या ठिकाणी द्यायचं, ही जी चुकीची भूमिका त्याला यांनी पाठिंबा दिला, या प्रवृत्तीला आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. म्हणून त्यांनी त्या गोष्टीकडं गांभीर्याने घेतलं पाहिजे, अन्यथा या लोकसभेमध्ये सुद्धा आणि पुढे सुद्धा लोक तुम्हाला शेतकरी वर्ग हा फिरू देणार नाही, हे मी शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण की